मंडळी, uravashi pashu khadyaमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तर लोक सांगतात की तुमच्या भरड्याचा रेट थोडा जास्त आहे बाकी भरड्यांपेक्षा. तर आपल्या जो मका भरड्याचा रेट याच्यामुळे जास्त आहे की आपण जो मका आहे तो चांगल्या क्वालिटीचा वापरतो. एकदम आपण जी सर्वात चांगली क्वालिटी आहे ती आपण मक्की खरेदी करतो आणि त्याच्यामध्ये आपला जो पूर्ण मक्याचा आपण भरडा बनवतो. बाकी कंपनी जी आहे ते त्याच्यामधनं स्टार्च काढून किंवा ऑइल काढून किंवा आपलं पेट्रोलमध्ये जे वापरतात इथेनॉल ते काढून जो रॉ मटेरियल उरतं त्याच्यापासून भरडा बनवतात. पण माझी जी कंपनी आहे किंवा मी जो भरडा तयार करतो तो आपल्या सगळ्यात चांगल्या मक्याच्या क्वालिटीपासून आपण भरडा बनवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो भरडा आहे तुम्ही बघू शकता त्या भरड्याची क्वालिटी कशी आहे. हे बघा, अशी क्वालिटी तुम्हाला कुठंच भेटणार नाही. आणि बाकी टोटल जे कंपन्या आहेत त्या पूर्ण त्याच्यातनं ग्रस म्हणजे पूर्ण काढून त्याच्यापासून जो पापुद्रा उरलेला आहे त्याच्यापासून भरडा बनवतात. पण आपले जो मग आपण जो भरडा बनवतो तो पूर्ण प्युअर क्वालिटीचा बनवतो. आणि बनवताना आपण त्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर असेल, त्यानंतर तुमचं टॉक्झिन बाइंडर असेल, त्याच्यानंतर तुमचं बायो एन्झाईम आहेत ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड करतो. त्याच्यामुळे आपला जो भरडा आहे तो 5-50 रुपये रेटने जास्त देतो आपण. ते क्वालिटी खूप चांगली आहे आपल्या भरड्याची. आणि ते तुम्ही बघू शकता, ही माझी फॅक्टरी आहे. त्यानंतर आपण जो भरडा आहे, जो मक्की जातो तो मक्की असं नाही की दाखवायचा वेगळा आणि टाकायचा वेगळा. बघू शकता तुम्ही, हे हॉपरमध्ये मक्की जातो तो मक्कीची क्वालिटी बघू शकता. हा बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हॉपरमध्ये मक्की जाण्याची क्वालिटी पण कशी, म्हणजे जो दाखवतो आणि पूर्ण 12-13 मॉइश्चर केलेला मक्की, मी स्टोअर केलेला मक्की 12-13 मॉइश्चरचा तो पूर्ण स्टोअर करून, म्हणजे असं पण नाही की ओला जास्त ओला मक्की टाकतोय का काय करतोय, पूर्ण मॉइश्चर म्हणजे त्याच्यामध्ये टॉक्झिन जो आहे तो त्याच्यामध्ये गेला नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या भरड्याची जो रेट आहे तो थोडा 5-50 रुपये जास्त आहे. पण ती क्वालिटी म्हणजे दुसरा जो भरडा आहे त्याच्या 2 बॅगा लागतील तर आपला एकच बॅग पशु म्हणजे जिथं 2 किलो खाऊ घाला असेल तिथं माझा 1 किलो भरडा खाऊ घाला, त्याच्यापेक्षा बेटर रिझल्ट देतील हे मी सांगू इच्छितो.